माढा तालुक्यातील सीना नदीच्या काठच्या गावात आलेला पूर हळूहळू ओसरत असला तरी घरातील चिखलाचा राडारोड, भुईसपाट झालेली पिके, उघड्या पडलेल्या पाईपलाईन, वाहून गेलेली माती, खचलेले बांध, चिखलाने भरलेले गाईगुरांचे गोठे अशा अनेक समस्या शेतकऱ्यांसमोर उभ्या ठाकल्या असून अगोदरच खरीप हंगाम वाया गेला असून रब्बी हंगामाच्या तोंडावर पुराने शेतकऱ्यांचे कंबरडेच मोडले असून शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सामोरे जात आहे. अर्थात पूर परिस्थिती आणखी पूर्णपणे ओसरली नसून शेतकऱ्यांच्या शेतात अनेक ठिकाणी पाणी साठलेले आहे. उद्ध्वस्त झालेली शेती आणि मोडून पडलेला संसार पुन्हा उभारण्यासाठी शेतकरी कंबर कसू लागला असून शासनाने त्याच्या पाठीशी राहण्याची आवश्यकता आहे. शेतातील उडीद, मका यासारखी पिकं हातची गेली आहेत, तर नगदी पिकं आणि ऊस हे दोन्ही सपाट झालेले शेतकऱ्यांना आपल्या डोळ्याने पाहावे लागले आहेत. ओसरणाऱ्या पुराबरोबरच शेतकऱ्यांनी यंदा चांगली दिवाळी करण्याची पाहिलेली स्वप्नही ओसरू लागले आहे. अनेक ठिकाणी शेतातील पाईपलाईन उघड्या पडल्या आहेत, बांध फुटलेले आहेत, शेतातील माती वाहून गेली आहे. काही ठिकाणी माती, शेतातील भराव खचलेला आहे. एक ना अनेक संकटांना शेतकऱ्यांना घेरले असून विद्युत मोटरी पाण्याखाली गेलेल्या आहेत. विद्युत मोटरीभोवती पाणी आहे. दारफळ भागातील व काही गावातील वाड्यांवर त्यामध्ये आणखीही पुराचे पाणी आहे. रस्ते बांध खचल्याने शेताकडे जाणारे रस्तेही पाण्याखाली असल्याने व शेतात पाणी असलेले अनेक शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतापर्यंत अद्याप जाता आलेले नाही. त्यामुळे नुकसानीचा नेमका अंदाज शेतकऱ्यांना लागत नाही, कारण हे पाणी ओसरायला आणखी काही दिवस लागणार आहेत. ही परिस्थिती माढा तालुक्यातील सीना नदीकाठी असणाऱ्या रिधोरे, तांदुळवाडी, निमगाव, राहुलनगर, दारफळ, उंदरगाव, केवड, वाकाव, खैराव, कुंभेज यासह अनेक गावांमध्ये दिसून येत आहे.